नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अगदी चारच कांद्यापासून संपूर्ण कुटुंबाला पुरेल अशी चमचमीत आणि झणझणीत recipe तयार करणार आहोत. कधी कधी घरामध्ये भाजीला काही नसतं किंवा मग भाजी खावीशी वाटत नाही, चमचमीत असं काहीतरी खावंसं वाटतं, त्यावेळेस हा प्रकार नक्की करा. आणि हा पदार्थ आवडला तर आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर इथं मी कांद्यासोबत काही मसाले घेतले आहेत. हे सुद्धा मसाले आपल्या घरी अगदी सहज उपलब्ध होतील तेच मसाले आहेत, वेगळं काहीही कुठून आणावं लागणार नाही. तर तीळ घेतले दोन चमचे आणि थोडंसं लसणाच्या पाकळ्या घेतल्यात दोन चार, कढीपत्ता थोडासा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीसोप आणि एक चमचाभर धणे आणि तीन ते चार लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या मिरच्या आहेत ह्या. कांदा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे पातळ अशा याच्या फोडी करायच्या. हे बघा अशा पद्धतीनं. सुरुवातीला मध्यम गॅसवर एक पॅन ठेवलाय, त्यामध्ये धने, जिरे आणि बडीसोप घालायची, त्याचसोबत मिरच्या सुद्धा घालायच्या आणि याला मंद आचेवर व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचं. अगदी दोन मिनिट लागतात हे भाजण्यासाठी. खमंग असा सुवास आला की मग गॅस बंद करायचा. मिरच्या सुद्धा बघू शकता तुम्ही, या मिरच्यांना सुद्धा थोडेसे डाग पडतात भाजल्यासारखे, खूप जास्त करपू द्यायचं नाही, कारण की त्याचा फ्लेवर मग कडवट येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला फक्त खमंग असं भाजून घ्यायचं. आता इथं आपलं हे मसाला भाजून झालेला आहे, गॅस बंद करायचा आणि हे मसाले आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याला थोडंसं थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे आपले मसाले थंड झालेले आहेत, म्हणजे आपण हे मिक्सरला सहज काढू शकतो. तर आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मसाले घालायचे आणि आपण याला हे बघा अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचं. आता पुन्हा गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि आता यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालायचं आणि यावर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. पण कांद्याच्या अगोदर आपण यामध्ये लसणाच्या पाकळ्या ज्या घेतल्या होत्या आपण तीन ते चार, त्या घालायच्या आणि त्या थोड्याशा परतल्या की यावर आपण कांदा घालू. आता आपल्याला दोन ते तीन मिनिट कांदा परतून घ्यायचा मध्यम गॅसवर. खूप जास्त आपल्याला कांदा लाल करायचा नाही किंवा मग त्याचा खूप कलर नाही बदलू द्यायचा, फक्त कांद्याचं कच्चपण दूर व्हावं आणि ट्रान्सपरंट असा त्याचा कलर दिसला पाहिजे, म्हणजेच कांदा मऊ झाला पाहिजे. तर अशा पद्धतीचा आपल्याला भाजून घ्यायचा. आता इथं आपला कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडीशी चिंच घालायची.
तर चिंच तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडंसं लिंबू पिळलं तरी चालेल. पण पुन्हा आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. चिंच सुद्धा आपली इथं मऊ झालेला आहे आणि कांदा सुद्धा व्यवस्थित मऊ झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे मिश्रण सुद्धा आपल्याला आता थंड करून घ्यायचे, म्हणून आपण एका प्लेटमध्ये याला काढू. कढई गरम असल्यामुळे ह्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये हे मिश्रण आपलं लवकर थंड होणार नाही, म्हणून आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत. हे मिश्रण थोडंसं थंड झालं की आपण याला मिक्सरच्या भांड्यात घालून त्याला चांगलं बारीक वाटून घ्यायचे आपल्याला. तर हे बघा, अशा पद्धतीनं कांद्याचे प्रकार तसे खूप सारे केले जातात. खूप चमचमीत आणि झणझणीत असे प्रकार होतात. उन्हाळा आला की वेगवेगळ्या कांद्याच्या चटण्या सुद्धा तयार केल्या जातात, त्या सुद्धा recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कांद्यांचे वेगवेगळ्या चटण्यांचे प्रकार बघण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करावंच लागेल बरं का. तर हा कांदा असा पद्धतीने बारीक झालेला आहे मिक्सरमध्ये. आता पॅन ठेवलाय गॅसवर, पुन्हा त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घातले. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे जास्त सुद्धा तेल घालू शकता. आता तेल गरम झालं की जिरा आणि मोहरी घालायची अर्धा अर्धा चमचा. जिरे आणि मोहरी तडतडली की यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. एक दहा बारा पानं कढीपत्त्याची घालायची. कढीपत्ता झाला की यामध्ये तीळ घालायचे. यावेळी गॅस बंदच ठेवायचा. गॅस जर चालू असेल आणि कढई जास्त तापलेली असेल तर आपले तीळ लवकर करपतील. तर आता ह्या बऱ्यापैकी गॅस म्हणजे कढई आपली गरम आहे, तर तीळ मात्र यावर भाजून घ्यायचे. आता पुन्हा गॅस सुरू करायचा आणि हे कांद्याचं जे मिश्रण केलं होतं ते या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आणि आता याला व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला. हे मिश्रण आपल्याला एक पाच ते सात मिनिट मध्यम गॅसवर सतत हलवत शिजवून घ्यायचं. यातलं तेल सुटेपर्यंत आपण याला व्यवस्थित परतून घेणार आहोत. पॅनच्या तळाशी मिश्रण चिकटू नये म्हणून आपण याला खरवडत खरवडत व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता हे मिश्रण शिजत आहे, याला दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण यामध्ये सर्व मसाले मिक्स करू. अगोदर म्हणजेच आपण मगाशी मिक्सरला काढलेला मसाला घालायचा, त्याचसोबत लाल मिरचीची पावडर घालायची. बेडगी मिरची असेल तर कलर याला खूप छान येतो, ती घालायची. आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. या चटणीला जास्त तिखट असेल तरच ती खूप छान लागते, तर तिखट थोडंसं जास्तीच घाला.
तर इथं चवीपुरतं मीठ घालायचं आणि तिखट मी इथं दोन चमचे घातले, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. सुरुवातीला ज्या मिरच्या घातल्या होत्या मसाल्यामध्ये त्यासुद्धा मिरच्या खूप जास्त तिखट होत्या. तर इथं माझी ही चटणी भरपूर तिखट झाली आहे, मात्र तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याला पुन्हा आपल्याला व्यवस्थित शिजू द्यायचे. आता या वेळेला थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे ही थोडीशी सरसरीत चटणी होईल. पाण्यासोबत ही चटणी व्यवस्थित मिक्स करू पुन्हा दोन मिनिट शिजू द्यायचं. आणि हे बघा, आता गॅस बंद करूया. ही आपली चटणी तयार झालेली आहे. शिळ्या भाकरीसोबत किंवा वरण भात कशासोबतही तुम्ही ही चटणी खाऊ शकता. अगदी एकच्या ठिकाणी दोन चपात्या किंवा भाकरी सहज जातील या चटणीसोबत. एकदा करून बघा तुम्ही आणि ही चटणी कशी झाली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ही चटणी एकदा करून झाली की दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये सहज टिकते आणि तुम्ही प्रवासाला सुद्धा ही चटणी नेऊ शकता. आणि अगदी थोडीशी चटणी घेतली तरी पुरेशी होते. ही चटणी जर का आपण ताटात घेतली तर आपल्याला कुठलीही भाजी घ्यावीशी वाटत नाही, एवढी ती चविष्ट आणि सुरेख लागते. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. Thank you.